कापसाच्या बाजारभावातील सुधारणेकडे शेतकऱ्यांचे, व्यापाऱ्यांचे आणि संपूर्ण शेती क्षेत्राचे सगळे लक्ष लागलेले आहे. कारण सध्याची परिस्थिती अशी आहे की देशभरातील आणि विशेषतः महाराष्ट्रातील बाजारभाव हा हमीभावापेक्षा MSP किमान 1000 ते 1200 रुपयांनी कमी आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना मोठे नुकसान सहन करावे लागत आहे आणि त्यांच्या उत्पन्नावर थेट परिणाम होत आहे. दुसरीकडे कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडियाची कापूस खरेदी देशभर सुरू असली तरी बाजारभाव दबावात राहिला आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांमध्ये अस्वस्थता वाढली आहे. सरकी म्हणजे कापसाचे बी चे दर मात्र मागील काही दिवसांपासून स्थिर आणि बऱ्यापैकी टिकून आहेत, जे कापसाच्या बाजारभावाला अप्रत्यक्ष आधार देत असते. पण तरीही मुख्य प्रश्न हा आहे की या पुढच्या काळात, विशेषतः पुढील एक दीड महिन्यात, नोव्हेंबर डिसेंबर 2025पर्यंत कापसाचे दर सुधारतील का आणि बाजारातील दर पातळी नेमकी काय राहू शकते? तसंच CCIच्या खरेदीची सध्याची स्थिती काय आहे, किती केंद्रे कार्यरत आहेत, किती प्रमाणात खरेदी झाली आहे आणि पुढील काळात ती कशी वाढेल? याशिवाय जर शेतकऱ्यांना पुढील एक दीड महिन्यात कापूस विक्रीचे नियोजन करायचे असेल तर नेमका काय निर्णय घ्यावा, खुल्या बाजारात विकावे की हमीभावाला प्राधान्य द्यावे, जेणेकरून त्यांना सर्वाधिक फायदा होईल, याचा सविस्तर आढावा घेणे आवश्यक आहे. आता आपण सुरुवातीला देश आणि राज्य पातळीवरील सध्याच्या 22 नोव्हेंबर 2025पर्यंतच्या दर पातळीचा अभ्यास करूया. देश पातळीवर सध्या कापसाचा म्हणजे गिंड कॉटनचा सरासरी बाजारभाव हा 6500 ते 7200 रुपयांच्या दरम्यान दिसून येतो आहे, जो मागील वर्षांच्या तुलनेत काहीसा खाली आला असून आंतरराष्ट्रीय बाजारातील घसरण आणि देशांतर्गत उत्पादनातील घट यामुळे दाबला गेला आहे. महाराष्ट्रात म्हणजे विदर्भ आणि मराठवाडा क्षेत्रात सरासरी दर 6500 ते 7500 रुपयांच्या दरम्यान आहेत, ज्यात चांगल्या गुणवत्तेचा कापूस 7000 ते 7500पर्यंत मिळत असला तरी नम्याने म्हणजे मॉइश्चरने प्रभावित झालेल्या कापसाला 6000 ते 6500पर्यंत कमी दर मिळत आहेत. गुजरातमध्ये देखील याच दरम्यानची म्हणजे 6500 ते 7400ची पातळी दिसते, ज्यात शंकर सहासारख्या अतिरिक्त लांब धाग्याच्या व्हरायटीला 7300 ते 7600 रुपयांपर्यंत दर मिळत आहेत. तर तेलंगणात 6700 ते 7100 रुपयांच्या दरम्यान सरासरी राहिली आहे, जिथे बाजारभाव कमी असल्याने CCI खरेदीला प्राधान्य मिळत आहे. कर्नाटकात महाराष्ट्रासारखीच 6500 ते 7300 दर पातळी आहे. तर उत्तर भारतात म्हणजे पंजाब, हरियाणा, राजस्थानेत गुणवत्तेमुळे सरासरी दर काहीसे जास्त म्हणजे 7000 ते 7600 रुपयांपर्यंत विकले जात आहेत, कारण तेथील कापसाची गुणवत्ता RD 72+ आणि कमी नम्याने बाजारात चांगली ठरत आहे. आता कापसाच्या दरांना आधार देणाऱ्या सरकीच्या दरांकडे वळूया. महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक आणि उत्तर भारतात सरकीचे सरासरी दर 3200 ते 3600 रुपयांच्या म्हणजे प्रति क्विंटलच्या दरम्यान आहेत, जे मागील काळापेक्षा स्थिर आहेत.
तेलंगणात मात्र हे दर 100 ते 150 रुपयांनी कमी, म्हणजे 3100 ते 3400 दिसतात, कारण तेथील बाजारभाव कमी असल्याने सरकीची मागणी आणि उपलब्धता प्रभावित झाली आहे. सरकीचे दर चांगले टिकण्यामागील मुख्य कारण म्हणजे सध्या कापसाची आवक चांगली आहे, ज्यामुळे सरकीची उपलब्धता वाढली आहे. सामान्यतः या हंगामात सरकीचे दर दबावात यायला सुरुवात होते, पण यंदा पावसामुळे कापसासह सरकीच्या गुणवत्तेत घसरण झाल्याने व्यापाऱ्यांकडून मागणी टिकून राहिली असून व्यापाऱ्यांचे म्हणणे आहे की ही गुणवत्ता घसरण सरकीला चांगले दर मिळवून देणारी ठरली आहे. आता या पुढच्या टप्प्यात म्हणजे नोव्हेंबर डिसेंबर 2025मध्ये कापसाचा बाजारभाव कसा राहील याआधी सीसीआयच्या खरेदीची सध्याची स्थिती समजावून घेऊया. देशभरात सीसीआयने 2025-26 हंगामासाठी सुमारे 580 ते 600 खरेदी केंद्रे उघडली आहेत, ज्यात महाराष्ट्रात 170 ते 180 केंद्रे सुरू आहेत आणि त्यापैकी 140 ते 150वर आत्तापर्यंत खरेदी झाली आहे. देशपातळीवर 22 नोव्हेंबर 2025पर्यंत सुमारे 10 ते 12 लाख टन म्हणजे 50 ते 60 लाख बेल्स कापूस खरेदी झाली असून महाराष्ट्रात 50 ते 60 हजार टन म्हणजे 2 ते 3 लाख बेल्स आणि सर्वाधिक खरेदी तेलंगणात म्हणजे 3 ते 4 लाख टन किंवा 15 ते 20 लाख बेल्स झाली आहे, जे मागील वर्षाप्रमाणेच आघाडीवर आहे. तेलंगणातील जास्त खरेदीमागील मुख्य कारणे म्हणजे तेथील बाजारभाव कमी म्हणजे 7,000पेक्षा खाली असणे, महाराष्ट्रापेक्षा पावसाचे कमी नुकसान झालेले मात्र तरीही मॉइश्चरने प्रभावित असलेले आणि तेलंगणा राज्य सरकारने सुरुवातीपासूनच शेतकऱ्यांच्या बाजूने केंद्र सरकारकडे सक्रिय पाठपुरावा केल्याने सीसीआयने तेथे खरेदीला प्राधान्य दिले आहे. तसेच नुकत्याच तेलंगणा राज्य सरकारने सीसीआयला प्रति एकर खरेदी मर्यादा 7 क्विंटलवरून 12 क्विंटलवर वाढवण्याची आणि नव्याने 20%पर्यंत मंजूर करण्याची विनंती केली आहे, ज्यामुळे खरेदी वेग घेऊ शकते. आता पुढच्या टप्प्यात म्हणजे 31 डिसेंबर 2025पर्यंत बाजारभाव कसे राहू शकतात याचा विचार करूया. आंतरराष्ट्रीय बाजारातील कापसाचे दर म्हणजे सध्या 61 USD पर लॅप्सच्या खाली, जे मागील महिन्यात 4 टक्क्यांनी घसरले आहेत, भारतावर थेट परिणाम करत आहेत, कारण केंद्र सरकारने 2025-26 हंगामासाठी कापसाची मुक्त आयात म्हणजे ड्युटी फ्री सुरू केली आहे, ज्यामुळे जागतिक दर घसरल्याने देशांतर्गत भाव दाबले गेले आहेत. ही आयात 31 डिसेंबरपर्यंत सुरू राहील. त्यानंतर धोरण बदलण्याची शक्यता आहे, पण तोपर्यंत जागतिक घडामोडी, उदाहरणार्थ अमेरिका चीन व्यापार तणाव किंवा ब्राझील ऑस्ट्रेलियातील उत्पादन वाढ, भारतातील भावांना प्रभावित करतील. दुसरी महत्त्वाची घडामोड म्हणजे भारत अमेरिका व्यापार कराराची, जो अपेक्षित होता पण प्रत्यक्षात उलट झाली. अमेरिकेने 2025मध्ये भारतीय कापड आणि तयार कपड्यांवर आयात शुल्क 50 टक्क्यापर्यंत वाढवले आहे, ज्यामुळे भारताची अमेरिकेला निर्यात 12.91 टक्क्यांनी घसरली आहे, म्हणजे ऑक्टोबर 2025मध्ये, आणि तामिळनाडू, तिरुपूरसारख्या केंद्रांकडून निर्यात प्रभावित झाली आहे, ज्यामुळे कापड निर्यातीला चालना मिळण्याऐवजी संकट आले आहे. उद्योग संघटना सवलती मागत आहेत, ज्याचा थेट नकारात्मक परिणाम कापूस बाजारावर होत आहे, कारण निर्यात कमी झाल्याने घरगुती मागणी दाबली गेली आहे.
तरीही भारतातील बाजारभाव स्थिर दिसत आहेत, कारण देशातील कापूस उत्पादन 2025-26 हंगामासाठी 305 लाख बेल्स अंदाजित आहे, ज्यामुळे पुरवठा कमी असूनही आयातीमुळे भाव खाली आले आहेत. सीसीआयची खरेदी मात्र वेग घेईल, कारण बाजारातील कापसाची गुणवत्ता बऱ्यापैकी चांगली आहे, म्हणजे 72+ RD, आणि तेलंगणा, महाराष्ट्रात खरेदी वाढण्याची शक्यता आहे, ज्यामुळे खुल्या बाजारालाही आधार मिळेल. 31 डिसेंबर 2025 पर्यंत मोठी सुधारणा अपेक्षित नाही, कारण उत्पादन घट आणि आयातीमुळे दबाव कायम राहील. पण सीसीआय खरेदी रेकॉर्ड पातळीवर, म्हणजे 50 लाख बेल्सपेक्षा जास्त पोहोचण्याची शक्यता आहे आणि जर अमेरिका भारत व्यापारात सवलत मिळाली, जो सध्या दुर्दैवाने नाही, तर निर्यात वाढून भावांना चालना मिळू शकते. 31 डिसेंबर नंतरचे धोरण सरकारच्या निर्णयावर अवलंबून असेल, जसे की आयात शुल्क पुन्हा लावणे किंवा निर्यात प्रोत्साहन, ज्यामुळे मार्च एप्रिल 2026 पर्यंत भाव सुधारू शकतात. शेतकऱ्यांसाठी मुख्य सल्ला असा की सध्याचा MSP मध्यम धाग्याच्या कापसासाठी 7,710 रुपये आणि लांब धाग्याच्या म्हणजे शंकर सहासाठी 8,110 रुपये प्रति क्विंटल आहे, तर बाजारभाव 1,000 ते 1,200 रुपयांनी कमी आहे. पुढील एक दीड महिन्यात म्हणजे 31 डिसेंबरपूर्वी विक्रीचे नियोजन असल्यास हमी भावाला प्राधान्य द्या, कारण बाजारभावात 200 ते 300 रुपयांची सुधारणा झाली तरी तो एमएसपीपेक्षा 500 ते 800 रुपयांनी कमी राहण्याची शक्यता जास्त आहे आणि खुल्या बाजारात MSP ओलांडण्याची शक्यता खूपच कमी आहे, विशेषतः नम्याने प्रभावित झालेल्या कापसासाठी. सीसीआय केंद्रांवर विक्री केल्यास नम्याने 12 ते 14 टक्क्यांपर्यंत मंजूर असूनही सुरक्षितता मिळेल आणि रेकॉर्ड खरेदीमुळे प्रतीक्षा करणाऱ्यांना फायदा होईल. हे होता कापूस बाजाराविषयीचा सविस्तर आढावा. या व्यतिरिक्त जर तुमचे काही प्रश्न असतील तर कॉमेंटमध्ये नक्की विचारा. आम्ही कापूस बाजारातील जाणकारांकडून माहिती घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचू आणि Maharashtra Update चॅनलला सबस्क्राईब करून अपडेट रहा.